आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
कुरणीतील हालसिद्धनाथ यात्रेला सुरुवात. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. महाराष्ट्रासह कर्नाटकामध्ये लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कुरणीतील हालसिद्धनाथ यात्रेला पालखी सोहळ्याद्वारे सुरुवात झाली. कागल तालुक्यातील कुर्णी येथील श्री हालसिद्धनाथ देवस्थानाची वार्षिक यात्रा आजपासून शनिवार दिनांक आठ नोव्हेंबरपर्यंत आहे. दिवाळीनंतर दरवर्षी होणारी यात्रा हा परिसरातील ग्रामस्थ भाविकांसाठी एक- एकोप्याचा उत्सव ठरतो. यात्रेचा प्रारंभ चार रोजी प्रारंभिक विधीने कर बांधणीने पालखी सजवण्याने होईल. सायंकाळी यात्रा समितीचे देशप्रेमी स्पोर्ट्स क्लब आणि ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमाने माऊली संगीत सोंगी भजन मंडळ साखे यांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाने यात्रेला सुरुवात होईल. मुख्य धार्मिक सोहळा शुक्रवार सात रोजी सायंकाळी आहे. या दिवशी श्री हलसीनाथ महाराजांचा जागर, नैवेद्य व दंडवत सोहळा होईल. सायंकाळी सात वाजता रावसाहेब पुजारी आप्पाचीवाडी यांच्यासह अश्व मानकरी मंडळीचे आगमन होईल. रात्री आठ वाजता गुरुमाऊली कृष्णा डोणे वाघापूर यांचे मानकरी मंडळासह आगमन. पारंपरिक ढोलताशांच्या गजरात आणि आतिषबाजीच्या रोषणाईत परिसर दुमदुमून जाईल. मध्यरात्रीपासून जागरणाचा सोहळा सुरू होईल. पहाटे चारच्या सुमारास गुरुमाऊली कृष्ण डोणे वाघापूर यांच्या भाकणुकीचा कार्यक्रम पार पडेल. श्री हर्षनाथ देवस्थान नवसाला पावणारे देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. यात्रेच्या निमित्ताने केवळ कुर्णी गावच नव्हे तर कोल्हापूर जिल्हा आणि कर्नाटकातून लाखो भाविक दर्शनासाठी भक्तिभावाने सहभागी होण्यासाठी येतात. दिवाळीनंतर होणारी ही यात्रा भाविकांसाठी जणू दुसरी दिवाळीच ठरते. भक्ती, एकोपा आणि आनंदाचे वातावरण या काळात संपूर्ण परिसरात निर्माण होते. या सोहळ्यात धर्म, संस्कृती आणि ग्राम एकतेचे सुंदर दर्शन घडते. श्री हलसिद्धनाथ देवाची यात्रा ही केवळ धार्मिक विधी नसून श्रद्धा, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. या यात्रेत सहभागी होऊन प्रत्येक भक्ताला आध्यात्मिक समाधानाचा अनुभव मिळतो आणि कुर्णीसह संपूर्ण परिसर भक्तिभावाने उजळून निघतो. मंदिराची पूजा विनायकराव पाटील कुर्णीकर आणि रावसाहेब पुजारी आप्पाचीवाडी यांनी पूजेचा मुख्य अधिकार आहे. यावेळी हजारो भाविक उपस्थित होते. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.